नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण अजून एका विशेष भ्रष्टाचाराला वाचा फोडण्यासाठी अजून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. ह्या जो भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार तुळजापूरच्या देवस्थानाचा आहे. आई तुळजाभवानी या मंदिरामध्ये विविध प्रकारचे घोटाळे आहेत. याच्या अगोदर सोनं चोरीचा घोटाळा, आता चांदी वितळवण्यासाठी काही कमिशन देऊन सुद्धा चांदी वितळवली जाते. काही पद त्या मंदिर संस्थानामध्ये निर्माण केले जातात, पद नसताना सुद्धा बेकायदेशीर अशा कर्मचाऱ्याला अधिकृत जिल्हाधिकारी ऑर्डर देतात आणि ऑर्डर देऊन तीस चाळीस हजार रुपये पगार असताना सुद्धा हे लोक पुन्हा अजून तहसील कार्यालयाकडून सत्तर हजाराचं उत्पन्न काढतात. पुन्हा अजून शासनाच्या विविध योजनेचा लाभ उचलण्यासाठी हे कर्मचारी सज्ज. म्हणजे चोरटं चरायलं आणि खरं मारायला अशी भूमिका आज धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. बरेचसे मोठमोठे घोटाळे आहेत आणि हे घोटाळे काढत काढत हा एक सामाजिक कार्यकर्ता नियमित असे भ्रष्टाचार उघडे करून महाराष्ट्राच्या प्रशासनापुढे आणत असतो, पण प्रशासन मात्र योग्य कारवाई करत नाही. तरीही हा पट्ट्या या अधिकाऱ्याच्या पाठीशी निश्चित लागतो की तुम्ही हे काम केलं पाहिजे. महाराष्ट्र सरकारमध्ये जो भ्रष्टाचार होतोय त्या भ्रष्टाचार करणाऱ्या माणसावर गुन्हे नोंद झाले पाहिजेत, असे कर्मचारी निलंबित राहिले पाहिजेत. कारण सरकारची प्रॉपर्टी म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या खिशातला कर टॅक्स असतो आणि ही प्रॉपर्टी सर्वसामान्य माणसाच्या खिशातली घ्यायची आणि या चोराने भ्रष्टाचार करून करोडो रुपयाची मालमत्ता जमवायची, हे अमोल जाधवना पसंत नाही, त्यांच्या मनाला हे पटत नाही. आणि म्हणून मी भ्रष्टाचारी माणसाला जगू देणार नाही, त्या माणसाला मी सोडणार नाही. मग माझ्या जीवाचं काही होईल चालेल, पण महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार मी चालू देणार नाही, ही भूमिका अमोल जाधवांची आहे. आणि म्हणून यापूर्वी या महसूल कर्मचाऱ्याचा सुद्धा भ्रष्टाचार यांनीच काढला, करोडो रुपयाचा घोटाळा आहे. यामध्ये जिल्हाधिकारी शंभर टक्के अडचणीत येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण अमोल जाधवांना विचारूया की हा जो नागेश शितोळे नावाचा कोणीतरी एक कर्मचारी आहे, दीपा मुढ मुधोळ मॅडम जिल्हाधिकारी होत्या, त्यांनी त्यांना नेमलंय आणि नेमकं या माणसाने भ्रष्टाचार किती केलाय, कशा पद्धतीने भ्रष्टाचार आहे तो आपण विचारूया समाजसेवक अमोल जाधव यांना. जाधव साहेब, नेमकं काय प्रकार आणला आज?
आज आमच्या तुळजाभवानी मंदिराचा मी एक पुजारी आहे आणि एक समाजसेवा करतो.
बर
मी दहा दोन दहा दोन हजार चोवीस रोजी माननीय कलेक्टर साहेबांना भेटून एक तक्रार दिली होती. त्या तक्रारीमध्ये माझे पाच प्रश्न होते. पाच प्रश्न असे होते की पहिला लाडू घोटाळा हा नागेश शितोळे आणि दीक्षितनं केला. दीपा मुधोळ मुंडे यांनी जाताना त्यांना क्लीन चिट फाईल खालून यायला पाहिजे वरी, एकदम डायरेक्ट कलेक्टर साहेबाच्या टेबलवर गेले, त्यांना कुणाचा अभिप्राय नाही ना. दिलीप मुधोळ मुंडे यांनी क्लीन चिट दिली आणि दीपा मुधोळ मुंडे यांनी त्यांना दोन हजार अठरामध्ये की जनसंपर्क अधिकारी म्हणून नेमलं. पण जनसंपर्क अधिकारी हे पदच मंदिरात अस्तित्वात नव्हतं, अर्थ आहे पदच अस्तित्वात नव्हतं. पद अस्तित्वात नसताना कलेक्ट माननीय दीपा मुधोळ मुंडे यांनी अधिकाराचा गैरवापर करून हे नागेश शितोळे यांना जनसंपर्क अधिकारी नेमलं. त्या काळात विविध प्रकारचे व्ही I P पाचशे घोटाळे झाले, विविध मंदिरात घोटाळे झाले. ह्याला कारणीभूत फक्त नागेश शितोळे आहे. प्रत्येक अधिकाऱ्याला दाब देणे, मंदिरातल्या अधिकाऱ्याला दाब देणे, कर्मचाऱ्याला दाब देणे, सगळ्या गोष्टी. आणि ह्याचा एकच स्वभाव आहे, काय करल ती मी करल, माझे कलेक्टरचे संबंध आहेत, मी डबा पोच करतो, मी अनेक प्रकारचे विविध त्यांना भेटी देतो, असं झालेलं आहे. मग त्यानंतर मी दुसरी तक्रार त्याची दिली की तो बी एस कंपनीची गाडी त्याच्याकडे आहे, त्या मालकांनी गाडी त्याला भेट दिलेली आहे सिक्युरिटी गार्डाचं टेंडर दिल्यामुळं, त्याची ही चौकशी यांनी केली नाही. तिसरी गोष्ट, त्याला तीन अपत्य आहेत, तीन अपत्य असून तो कामावर आहे.
बर
कलेक्टर साहेबांना मी त्याचे तीन अपत्याचे फोटोही पाठवले, तरी तो निकाली काढला ना प्रश्न.
बर बर
चौथा प्रश्न असा आहे की तो फक्त मंदिरचा मालक, येणाऱ्या व्ही I पीची व्यवस्था करणे, व्ही I P कडनं पैसे उकळणे, ह्याचा गोरखधंदा.
बर किती भ्रष्टाचार केला असेल बरं त्यानं?
भ्रष्टाचार तो मोप भ्रष्टाचारी मोप आहे त्यांना.
बर.
जर खराच जर अध्यक्ष साहेब मंदिरचे खरीच जर असतील तर ह्यांनी जर आई तुळजाभवानीची खरी जी सेवा करायची असेल तर ह्यांनी बारीक बारीक निरखून केसासारखं बघितलं तर हे जी सूत मागच्या कलेक्टर दीपा मुधोळ मुंडे पर्यंत काय काय केलं ही सगळ्या गोष्टी करणार.
बर पण आता ते मंदिर ट्रस्ट मध्ये कोणत्या पदावर आहे ती?
आता सध्या कुठल्या पदावर नाही, त्यांना दसऱ्यात दसऱ्यापुरतं दसरा पूर्ण पौर्णिमेपर्यंत ते कॉलेजवर आहे, तुळजाभवानी कॉलेजवर त्यांना दसरा आणि पौर्णिमेपर्यंत त्यांना घेतलं होतं.
मर्यादित. हा
पुढं का वाढीव दिलंय कलेक्टर साहेबांनी, का वाढीव दिलंय मला माहिती नाही. आणि मी त्याचीच तक्रार घेऊन आलो होतो इथं कलेक्टर साहेबाच्या कॅबिनला. तो आणि आमचे व्यवस्थापक बाहेर पडले. बाहेर पडल्यानंतर त्याला अगोदर बाहेर काढलं, तिथं मला बसला, मला सांगितलं कलेक्टर साहेबांनी मला दोन दिवस हैदराबादला पाठवलं होतं, ही फाईल आहे सोने चांदी वितळाची, सर्व व्यवस्थित मॅनेजमेंट करून आलोय आणि आमचं ठरलेलं आहे, माझं कुणीही वाकडं करू शकत नाही, मी डायरेक्ट कलेक्टर साहेबाच्या
चाळी म्हणजे देवस्थानची आलेली जी देणगी असते, ऐका, देणगी म्हणून चांदी आलेली असते आईला, तर ती चांदी वितळवण्यासाठी कुठे घेऊन जाते म्हणलं तुम्ही?
चांदी चांदी हम्म. हम्म हम्म वितळण्यासाठी एखाद्या कंपनी बरोबर करार करार करतात.
म्हणजे तुळजापूर मधली कंपनी आहे का दुसऱ्या गावची कंपनी?
हैदराबादची कंपनी आणि शनी.
किती चांदी चांदी किती वितळली जाते साधारणपणे?
आता कसं आहे माहिती काही गुपित दान आहे, ही गुपित दान आहे ह्यांना का शितोळे कलेक्टर साहेबाचं काय ठरलंय, काय मिळणार आहे ह्याच्यातून त्यांना तो
बर, बर, म्हणजे कलेक्टर साहेबाचं नाव सांगून ही माणूस लुटतो.
लुटतो. मी तशी तक्रार दिलेली आहे ना कलेक्टर साहेबाला, तुमच्या कॅबिन मध्ये बीव्हीजी कंपनीला सेटलमेंट लावून देतो, तुम्ही तक्रार दिलेली माघारी घ्या, मी तुम्हाला त्यांच्याकडनं आर्थिक फायदा करून देतो म्हणून.
बर, हा, कोण म्हणला?
नागेश शितोळे मला म्हणला.
तुम्हाला म्हणला. त्याचा काय संबंध येते कलेक्टरकडे तक्रार दिल्यावर त्याला मिटवा म्हणजे माझ्यावर काहीतरी येईल म्हणून?
आ नाही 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 त्याच्यावर यायची काय गरज आहे, तो सिक्युरिटी मंदिरची नाही, ह्यांना फक्त पैसे कमवायसाठी सिक्युरिटी गार्ड आणि हाऊसकीपिंगचं टेंडर आहे.
हा, कोणत्या कोणत्या मार्गातून हा माणूस तिथं त्या देवस्थानमध्ये पैसे कमवतो असा संशय तुम्हाला आहे?
सिक्युरिटी गार्ड आहे, हाऊसकीपिंग आहे, पुन्हा नंतर तुमचे व्ही I P pass घोटाळे, अनेक अनेक प्रकारचे त्यांना बोगस केलेले आहेत कामं तिथं.
बर बर, हा हा हा.
अहो साधा झाडूच एका दुकानदाराला म्हणला मी ती माणूस घेऊन येतो, दहा रुपयाचा झाडू त्यांना पंधरा रुपये, म्हणजे एक आपण स्वच्छता, संत गाडगे बाबा काय म्हणले ते जसं स्वच्छ करेल तसा परिसर स्वच्छ दिसल. त्या झाडूच सध्या पाच रुपयाला मन घातलेला. त्या दुकानदारानं मला सांगितलं, आदल्या दिवशी मला येऊन सांगितलं पंधरा रुपयाला सांगायचा, मी ते हाऊसकीपिंगचा मॅनेजर घेऊन येतो, त्यांना आलं की मला पंधरा रुपयाला.
तुमची आता मागणी काय त्या माणसाच्या बाबतीमध्ये?
माझी मागणी एकच आहे, खरंच जर कलेक्टर साहेब सच्चे देवीचे भक्त असतील, खरंच जर ते मंदिरचे अध्यक्ष असतील, कलेक्टर साहेबाचा सी डी आर, नागेश शितोळेचा सी डी आर आणि मंदिरच्या पूर्ण कर्मचाऱ्याचा.
हा, हम्म
आता मी एक महिन्याखाली तक्रार दिलेली आहे, मंदिरमध्ये. बिभीषण माने हा सिक्युरिटी गार्डमध्ये कामाला नाही, पण सगळ्या सिक्युरिटी गार्डवर वचक होतो. कुठल्याही माणसानं तो डायरेक्ट सोडतो, तो ड्रेसवर नसतो. सीसीटीव्ही फुटेज चेक करा म्हणलं तर एक महिना झालं हे चेक करू शकत नाही. मग हे मंदिर काय सांभाळणार आहे? मग आज जर कॉलेजवरला माणूस येऊन जर पूर्ण मंदिरावर अधिकार दाखवत असेल, कोणाचे माणसं सोडायचे कोणाचे नाही, काय करायचं? कलेक्टर साहेबाला मी डबा देतो, व्यवस्थापक मॅडमची बदली मी करून आणलेली आहे, त्यांच्या नवऱ्याची बदली मी करून आणलेली आहे, महाराष्ट्रातले सगळे सचिव माझ्या खिशात आहेत, मंत्री माझ्या खिशात आहेत.
एवढा अर्धांड
एवढा अर्धांड मग कोणाचा वरदस्त आहे? मग ह्याला
मग ते म्हणे लाडू घोटाळ्यामध्ये सुद्धा तो माणूस होता असं कळतंय.
आहे ना लाडू घोटाळा केलेला, लाखो रुपयाचा लाखो लाडू घोटाळा आहे.
किती लाडू घोटाळा असेल, किती अंदाज? मग त्याच्यात ही गुन्हेगार होता, मग तरी सुद्धा निलंबित कसा?
गुन्हेगार आहेत, निलंबित केलं
हे आता कसा आहे कामावर?
कामावर की काय कॉलेजवर आहे, आता मंदिरात पाठवलं त्यानं.
कोणत्या कॉलेजवर होतं?
तुळजाभवानी महाविद्यालय
मग तुळजाभवानी महाविद्यालयाचे व्यवस्थापक कोण आहेत, म्हणजे चेअरमन कोण आहेत,
चेअरमन अध्यक्ष साहेब आहेत सचिनओंबासे.
कोणते अध्यक्ष? अध्यक्ष साहेबाला हे असले भ्रष्टाचारी माणसं का चालतात, काय कर?
मग चालतात ना. मग ढवळे साहेबाला निलंबन कशामुळे केलं? इमानदार माणसाचं निलंबन कशामुळे केलंय?
म्हणजे फक्त दलाल ठेवलेत कुणी?
दलाल फक्त कलेक्टर साहेबांनी
म्हणजे कलेक्टर साहेबांनी दलालाची टोळी धाराशिव जिल्ह्यामध्ये तयार केली.
निर्माण जिल्ह्यात निर्माण केलेले आहे. आणि त्याला उत्पन्नाचा दाखला कोणी दिलाय? तहसील कार्यालयानं दिलाय. दोन हजार अठरा ते एकोणीस सत्तर हजाराचं उत्पन्न. अहो मी उत्पन्न काढलं तर मला नव्वद हजार रुपयाचं उत्पन्न दिलं. मी शेती करतोय, मला वर्षाचं नव्वद हजाराचं उत्पन्न दिलं.
हा,
आणि ह्यांच्या मोठ्यांची लेकरं शिक्षणात मोफत मिळावे, गोरगरिबाचे मिळावे नाही. ह्यांचे मोठ्यांची लेकरं शिक्षणात मोफत मिळावे. दोन हजार अठरा एकोणीसला त्याला वर्षाचं सत्तर हजार उत्पन्न दिलंय. अहो भिकारी जर दररोज शंभर रुपये म्हणलं तर भिकाऱ्याचं उत्पन्न कुठे चाललंय? उत्पन्नाचा दाखला भिकारी.
तुमच्या महसूल लोकांनी लेखणी बंद आंदोलन केलं ढवळे साहेबाच्या बाबतीमध्ये, प्रामाणिक अधिकारी म्हणून तुम्ही पत्र दिलं, त्याच ढवळे साहेबाला निलंबित केलं.
हम्म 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 हम्म
या भ्रष्ट असणाऱ्या कर्मचाऱ्याच्या बाबतीमध्ये तुम्ही ओंबासे साहेबाला अधिकृत भ्रष्टाचार केलेले पत्र दिलेत, त्याची चौकशी केली का?
हम्म नाही, चौकशी नाही. हे का दहाव्या महिन्यातली तक्रार मला पहिल्या महिन्यात येते, चोवीसला केलेली तक्रार पंचवीस मध्ये येते.
बरं, मी मागे कालच दोन दिवसामध्ये बातमी वाचली की त्या संबंधितावर गुन्हे नोंद करण्याची ऑर्डर वरिष्ठांनी दिली, त्याची गुन्हे नोंद झालेत का?
गुन्हे नोंद नाही ना काय नाही, नुसती मिली बघत आहे. पोलीस स्टेशन काही करत नाही, चौकशी करतो म्हणून टाळाटाळ चालू आहे.
बर
गुन्हे नोंद कशी होणार आहे? अजून त्याच्या खालचं एक सांगतो, एकशे शहात्तर जी मॅडमने घेतली खरेदी, त्याच्या पुढे एक भ्रष्टाचार तुम्हाला बुधवारी देतो. मूळ गट का आहे, कसा आहे, चतुर्सीमा का आहे?
साहेब, मला काय म्हणायचंय, तुमच्या देवस्थानाकडे आता अत्यंत चांगल्या पद्धतीने तुमचे आमदार राणा जगजीत सिंह पाटील यांनी काम चालू केलंय असं कळतंय बरं का, एकशे साठ कोटी रुपयाचं.
हम्म हम्म.
तर त्यांना हे प्रकर प्रकरण मागचे प्रकरण असतील या शितोळीचे प्रकरण असतील, असं काही एखादं पत्र दिले का साहेब तुम्ही?
मी राणा दादाला का का बरं देऊ त्यांना, का बरं देऊ?
एक प्रतिनिधी म्हणून त्यांनी हा
अध्यक्ष आहेत ना मी, अध्यक्ष आहेत, अध्यक्ष अध्यक्षाला जेवढा अधिकार आहे तेवढे दादांना काय अधिकार आहे?
बर बर तरी ह्या माणसाला निलंबित करू शकतील किंवा सबब देऊ शकतील.
अहो निलंबितच आहे, त्याचा तुळजाभवानी कॉलेजवर संबंध आहे, त्याचा मंदिरशी काय संबंध आहे त्या माणसाचा?
बर,
हा, आता सध्या तीन महिने झालं तो मंदिर रिमोट कंट्रोल मध्ये, सहा अधिकाऱ्याला संध्याकाळी जाऊन भेटणे, तास दोन तास बसणे, जॉब कार्ड त्यांना सहा वेळेस बदललेत. ज्यावेळेस ओबासे साहेब रजेवर गेले, घोष साहेब होते आपले मुख्य अधिकारी, त्यावेळेस त्यांना त्याच्या धार्मिक सहाय्यक म्हणून ऑर्डर काढून घेतलेले आहे त्यांना.
आता काय मागणी आहे तुमची नेमकी?
आता माझी मागणी आहे, खरंच जर ओबासे साहेब देवीचे भक्त असतील, खरंच जर भ्रष्टाचारी नसतील, भ्रष्टाचाराला पाठीशी घालणारे नसतील, आणि खरंच जर ती त्या खुर्चीला न्याय देणार असतील, ज्या खुर्चीवर बसतील, जो शेतकरी वर्ग, कामकरी वर्ग कष्ट करून अठरा टक्के जी एस टी भरतो, त्यातून तुमची पगार होती, त्या पगारीला जर तुम्ही इमानदार असाल, जो पगार घेता त्या पगारीला जर इमानदार असाल, तर ही सत्यता पाहून तुमचे नागेश शितोळेचे आणि जी मिलीभगत सगळी आहे त्याचे C R C D R चौकशी करणार का?
तर बघा, हे अमोल जाधव आहेत. आता अमोल जाधवाची नव्यानं ओळख करून देण्याची गरज भासत नाही. याचं कारण असं आहे की अमोल जाधवला या खडतर प्रवास यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किमान पाच पंचवीस हजार लोकांनी पाहिलं गेलंय. या मागच्या दोन तीन बाईट घेतल्या मी त्यांच्या, आता यांच्या बाईट किमान पन्नास साठ हजार लोकांपर्यंत पोहोचल्या गेल्या. म्हणजे अमोल जाधवांची आता नव्याने ओळख करून द्यायची गरज नाही. हा सच्चा कार्यकर्ता, आतापर्यंतच्या कागदपत्रामध्ये सत्यता पाहायला मिळाली. जिल्हाधिकारी साहेब, तुमच्यावर विश्वास नाही अमोल जाधवांचा, एक समाजसेवक म्हणून त्यांचा विश्वास नाही आणि समाजसेवकाचा तुमच्यावर विश्वास नाही म्हणजे तुमच्या कामामध्ये शंभर टक्के भ्रष्टाचार आहे. तुम्ही काम चुकारपणा करता, कामात कुचराई करता. तुम्ही हे कागदपत्र चेक करा, जे गुन्हेगार आहे त्याला शिक्षा द्या, अशी सरळ मागणी त्यांची आहे. सर्वसामान्य माणसांच्या खिशातला पैसा लुटणाऱ्या माणसाला गुन्हेगार म्हणून साबित करा, त्याच्यावर गुन्हे नोंद करा, त्यांना जेलला पाठवा. एक दोन माणसं जेलला पाठवले तर देवीच्या मंदिरातला भ्रष्टाचार कमी होईल. आणि तुमच्या महसूल खात्याच्या कर्मचाऱ्याने ढवळ्यांच्या बाबतीमध्ये जे लेखणी बंद आंदोलन केलं त्याही कर्मचाऱ्याच्या फायली चेक करा, कारण ती फायलीच ढवळे साहेबाकडे चेक करायला जाऊ दिलेल्या नाहीत. म्हणून ढवळे साहेबांना न फायली चेक करता तुम्ही डायरेक्ट निलंबन करण्याचा प्रयत्न केला. मग महाराष्ट्र सरकारपासून ते तुमच्यापर्यंत हे मधले सगळे गुंतलेले माणसं याच्यात दोषी आहेत. ढवळे साहेबांच्याही फायली चेक करा, ते गुन्हेगार असतील तर त्यांना अधिकृत निलंबित करा, काही हरकत नाही. पण सत्य असतील तर जे जे माणसं याच्यात भ्रष्टाचारी आहेत, गुन्हेगार आहेत, त्या सर्वांनाच तुम्ही योग्य ती शिक्षा देणं गरजेचं आहे. बघूया ओंबासे साहेब तुम्ही कसा विश्वास निर्माण करणार आहात, कारण जिल्ह्यातून मीच खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा संपादक म्हणून एक प्रामाणिक आणि कर्तव्य दक्ष जिल्हाधिकारी म्हणून या चॅनलवर बरेच वेळेस मी बोललोय, जिल्हाधिकारी कर्तव्य दक्ष आहेत म्हणून, त्या बोलण्याची किंमत म्हणून, एक संपादकाची किंमत म्हणून आणि सत्यता पाहून योग्य गुन्हेगाराला योग्य शिक्षा द्या, एवढीच माफक अपेक्षा खडतर प्रवासच्या वतीनंही आहे. तर बघूया ओंबासे साहेब तुम्ही कसा भ्रष्टाचार उघडा पाडतात आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा कशी देतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनची बटन दाबा आणि असेच भ्रष्टाचाराचे असो, समाजहिताचे असो व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद तुळजापूरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.